अक्षर इंडिया लाईव्ह न्यूज पाहुयात आताची एक बातमी घ्या बरं झालं फीस सांगितली आहे ना पण मी आवर्जून सांगतो बाबा जी काही फीस एक लाख असेल पन्नास असेल साठ हजार असेल ते माझ्या वैयक्तिक सुखासाठी माझ्या घरासाठी पुरीच्या भविष्यासाठी वापरत नाही तर ज्या लेकरांना मायबाप नाही आवाज येई का बरं मी कानात येऊन बोलतो ताण घेऊ नका तर मला जे काही फीज सांगितली धनराज भवनी बाबा एक लाख घेणार आहेत तर यावरजून सांगायला ते एक लाख रुपये मी माझ्या स्वतःच्या घरासाठी स्वतःच्या भविष्यासाठी मुलीच्या भौतिक सुखासाठी न खर्च करता ज्या लेकरांना मायबाप नाही त्यांच्या शिक्षणासाठी खर्च करत असतो म्हणून ती फीस घेत असतो आणि इथून पुढे समाजाचा कुठला हाच कार्यक्रम नाही कुठलाही कार्यक्रम असेल मग हा सत्कार करा नका करू एक आवाज द्या वाघ तिथं मैदानात उभा असेल हा शब्द इथून द्यावे विचार मंचावर सर्व सन्मान्य मान्यवर आहेत पण चर्चा खुर्च्या आणि मोर्चा चर्चा खुर्च्या आणि मोर्चा यांच्या भोवतालचं राजकारण न करता ज्या माणसाने आयुष्यभर समाजकारण केलं ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्या चरणी प्रथम तर अभिवादन करतो पहा विनंती एकच आहे की आपल्या ले लेकराला एक शिकवा समाज या नात्यानं आपण एकत्र आलो सर्व काही बरोबर आहे पण समाज या नात्यानं आपण समाजाच्या कामा पडतो का हा प्रश्न पहिले स्वतःला विचारा आज आपण इथं आलो इथं आल्यावर पहा माझं म्हणणं एकच आहे गाड्या घोड्या मोठमोठ्या लोक आले त्यांनाच फक्त नमस्कार चमत्कार करू नका समाजला मूळ जो घटक आहे जो गरिबीशी झगडत आहे ज्याच्या लेकराची शिक्षणाची प्रश्न उपस्थित आहेत ज्याला राहायला घर नाही मग समाज या ना त्याला मदत करतो का आपल्या दुडीमध्ये भाकर आपल्या ताटात भाकर पण एक व्यवस्था आहे ज्याच्या ताटात बी भाकर नाही दुडीत बी भाकर नाही तर आपल्या दुढीतली भाकर वाळण्या अगोदर त्या ताटात पडत असेल तर मग आपल्याला म्हणता येईल आपण भगवान बाबाच्या विचाराचे वारसदार आहोत आणि म्हणून त्या ना या विनंती एकच आपल्या एक शिकवा मी जास्त इथे काही मोटिवेशन द्यायला फक्त एक सांगा आपल्या लेकराला ले की बाबा समाज टार्गेट केला जातो त्याच्यानंतर बीड जिल्हा गाजल्या गेला पण एवढं होत असताना ओबीसी चळवळ गाजल्या गेली त्याच्यातही समाज टार्गेट झाला पण त्याला काही लय मोठा ताण घ्यायचा नाही आहे ना फितुराच्या खांद्यावर बसून वाघाची शिकार करता येत नसते वाघाच्या खांद्यावर बसून वाघाची शिकार करता येत नसते त्यासाठी खांदा निस्तावंत आणि शिकारी जातीवंत लागतो <laughs> आयऱ्या गायऱ्याच काम नसते फक्त रक्त आपलं गरम आहे ते कुठं वापरायचं हे शिका जरा नाहीतर रक्त गरम म्हणजे उठसूट मारा मारा करायचं नाही काही कार्यक्रम दिमाखानं करायचे बाबासाहेब आंबेडकरांना दिमाखाने सर्व लिट केलं का नाही तसं आपलंही काम आहे बाबा शिका मोठे व्हा आणि पदावरून मोठे झाल्यावर समाजाला विसरू नका लेकरला ले एक शिकवा बाळा कुठलंही स्टेज असेल तर त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते भारतातलं कुठलंही स्टेज असेल तर त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते आपल्या प्रत्येकाच्या नशिबात सत्ता येणार नाही शेवटी आता धनुभवन हात डोक्यावर ठेवलं तर धनराज भाऊ आहेत <laughs> <laughs> ना प्रत्येकाच्या नशिबात बाकीचे आता आपले तर अंधे एवढे बेकार आहेत की आपलेच आपल्यात लोक आपल्याला टार्गेट करतात एखादं जरी म्हणला तर या वर्षी पाहतो नगरपालिकेत बाजूच त्याला डायला खांदे तू हे आपले एकमेकाचे पाय वाढल्यामुळे तो व्हायलात ना तर बाबा सर्वात महत्वाची गोष्ट विचारमंच कुठल्या असो एक मुलगा म्हणून तुम्हाला सांगायलो की कुठल्याही विचार मंचावर बसण्यासाठी किंवा विचारमंचावर आपल्याला बोलावलं लागत असेल तर पहिल्यांदा सत्ता लागते सत्ता आपल्या प्रतिकाच्या नशिबात येणार नाही पण एक गोष्ट लक्षात ठेवा जर सत्ता आपल्याकडे नसेल तर दुसरी गोष्ट मालमत्ता लागते आपल्या रेतीसाठी टिपर नाही <laughs> काही काही जास्ती तर ते भाग्यवान आहेत म्हणजे पहिल्यांदा मंचावर बसायला आपल्याकडे सत्ता लागते सत्ता नसेल तर मालमत्ता लागते पण आपल्या ले बापानं लेकराला ले एक शिकवा बाळा जरी आपल्याकडे सत्ता नसेल जरी आपल्याकडे मालमत्ता नसेल तर बुद्धिमत्तेच्या भरोश्या भारतातल्या कुठल्याही स्टेजवर जाता आहेत त्याचं हे उदाहरण आहे सर्वांना या ठिकाणी आपण एकत्र आलात पुढील काळात धमास भाऊला विनंती आहे की बाबा तुमचे भरपूर आभार आहेत कारण आज समाज एकत्र येत नाही कारण एक मन आहे हुशार लोक एकत्र येत नाहीत आणि आपले घराघरात हुशार <laughs> आहेत त्यामुळे हुशार लोक सहसा एकत्र येत नाहीत एवढे एकत्र आले म्हणजे साधी गोष्ट का नाही प्रत्येकानं काळजावर दगड ठेवून इथं ऐकायलेत काही काही पटना तरी ऐकायलेत तर विनंती आहे समाज या नात्यानं एकत्र या आपण टार्गेट कोणाला करतो किंवा कोण आपल्याला टार्गेट करतो यापेक्षा आपल्याला प्रगती कारण आपल्याला लोकांची रेस लहान करायची तर आपली रेस आपण मोठी करू हेच काम करा गोरगरिबांना साथ द्या एखादा पालक आहे जिच्या मुलीच्या लग्नाचा प्रश्न कुठे उद्भवत असेल तर समाजाने त्यांना एकत्र उभे राहा आणि काय असते माहिती का, का कुठली गोष्ट घडवायची असेल तर ज्याच्याकडे वेळ आहे त्यांना समाजासाठी वेळ द्यावा ज्याच्याकडे ताकद आहे त्यानं समाजासाठी ताकद द्यावी ज्याच्याकडे अतिरिक्त कमवलेला पैसा आहे त्यानं समाजासाठी पैसा द्यावा आणि ज्याच्याकडे काहीच नाही त्यामुळे ना गुमान गप राहावं ह्या गोष्टी लक्षात घ्या मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली हा पुरस्कार दिला म्हणजे जबाबदारी वाढली आता इथून पुढे एखादा समाजाचा आल तुतलं गपहायला लागला त्या दिवशी आता <laughs> <laughs> आपले पोरग करायचे तर समाजाचं कुठलाही पोरग असो किंवा कुठलाही गोरगरीब असो त्याच्यासाठीच चा आपली ती फीस आहे त्या लेकरांना मोफत शिकेल हा शब्द इथून देतो मला या ठिकाणी बोलवलं बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल हृदयाच्या तळापासून आभार व्यक्त करतो विचार मंचावरील सर्व मान्यवरांना सष्टांग करतो थांबतो जय हिंद जय जह महाराष्ट्र जय भगवान जय भीम जय शिवराय